शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 25/5/2025. भाजीपाला बाजारभाव, भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज बीटच्या कमालीची तेजी पाहायला मिळाली. फ्लावरची आवक थोडीशी जास्त पाहायला मिळाली. रविवार असल्यामुळे थोडीशी आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव फ्लावरच्या तेजीच पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. मकीची आवक देखील मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळते. शिमला मिरची ही आवक घटल्याचे पाहायला मिळून बाजारभावात कमालीची तेजी पाहायला मिळते. दोडका बाजारभावात चांगलीच तेजी पाहायला मिळत आहे. आवक कमीच आहे. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक पाऊस असल्यामुळे घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या लाईक शेअरने आपला व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते 4 वाजेपर्यंत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बीट 177 रुपये 10 किलो, 177 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी 177. सांग. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो झाले, 18 रुपये किलो. बीट 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो झाले, 251 रुपये 10 किलो, 25 रुपये किलो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
351 रुपये झाले.
किती?
351.
351, 351 रुपये 10 किलो, 35 रुपये किलो. किती मिडियम आहे ना हे?
मॅडम आहे, 9 आहे आणि एक गोळा आणि एक गोळा.
किती गोणी आहेत? 9 गोणी आहेत. आज पहिल्यांदाच आणलंय का?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. मागचा थोडा काय भाव गेला होता?
तो 230 रुपये.
230 रुपये. आज बाजार वाढल्यासारखं वाटतंय का?
बाजार वाढलेली आहे.
आवक कशी वाटते? आवक कमी आहे का?
आवक कमी आहे.
गाव कोणतं तुमचं?
सुलतानपूर.
सुलतानपूर. काय नाव आपलं?
पांडुरंग बाळश्रम वायकर.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
केसरिया.
केसरिया. किती दिवसात निघाले?
हे 2 महिन्यांनी झाले.
2 महिन्यात निघाले. हे विरळून काढले का सरसट्टा काढले?
हे विराळून काढलेले.
किती दिवसात विरळले?
हे 1.75 महिन्यात विराळ सुरू.
1.75 महिन्यात विरळले. 351 रुपये खपले 10 किलो. ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती.
बीट आणलं होतं. काय भाव झाले?
काय झालं, बीट आता सांगायला लाज वाटते, पण एकच गोण आणली आम्ही, अजून 80-90 गोणी निघतील.
हा हा हा
पण असं झालं पावसामुळे ना पायी शेतात जातात, म्हणून आम्हाला बीट काढता आली नाही. आजला आपली 312 रुपयांनी बीट झालेली आहे.
किती एकर डाग आहे का?
एकच डाग आणला, कारण का आमची सुरुवात केली ती, मग महिलांना म्हटलं पावसाची रिमझिम चालू होती, म्हटलं तुम्ही घरी जा.
हा हा
आता उद्याला 30-35 डाग असतील, परवाला 30-35 डाग असतील, चालू करायचे थोडं थोडं.
हा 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 हा
बीट चांगली आहे, उन्हाळ्यातून वाचली, पण आता उन्हाळ्यात पाऊस झाल्यामुळं हाताराशे नाही तर.
कोणतं कोणतं गाव तुमचं?
आम्ही खडकीचे.
खडकी. नाव काय?
राजेंद्र खंडू बांगर.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
ही अक्षयची.
अक्षयचं आहे. किती डब्याचं बीट आहे?
9 डब्याची.
9 डबे टाकले.
हा.
2 महिने, 2 महिन्यात झाले का?
हा, नाही, 2 महिन्याच्या पुढे गेले आपले, एक 10 एक दिवस पुढे झाले.
हा हा हा
सुरुवात करायची, पण आता तिथं काय झालंय, रस्ता आहे ना, त्याच्यातून आम्हाला मालच आणता येणार नाही, त्याच्यामुळं मग आम्ही जरा थांबवले. पण असं वाटतंय काढावा का नाही काढावा असं.
काढले तर सुकून आणा.
नाही सुकवायचं मग आपण.
सुकलेलेच माल खपले आज.
कालच मी फॅन आणून ठेवले एका मंडपवाल्याकडून, म्हटलं आपल्याला 2 फॅन लावले का सुकूनच आणायला लागेल, कारण का आता आहे ना हे चालत नाही ना, वल्ला माल चालत नाही इथं.
हा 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 मंडपवाल्याकडून फॅन आणून ठेवले बीट सुकवायला.
हा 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 नाही, मेहनत घ्यायची, जाऊ दे, आपल्याला 2 रुपये भेटतील.
काय काय? हा हा
माझा खुरापणीला जवळजवळ 20-22 हजार रुपये खर्च आलेला आहे, पण आपल्याला 2 रुपये भेटले तर आपण समाधानी राहू असं.
हा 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 बरं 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 चालतंय. सुकून आणा, पैसे होतील, काय काय अडचण नाही.
धन्यवाद. हो, चालेल चालेल.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
माऊली, काय भाव झाल्यात बीट?
200 रुपये.
200 रुपये झाल्यात.
200 मीडियम.
मीडियम. किती बॅगा होत्या मीडियमच्या?
9.
9 बॅगा आहेत. 200 झाल्यात. कोणतं गाव आपलं?
मंच.
मंचर. बॅची व्हरायटी सांगता येईल का?
सकाटा आहे.
सकाट आहे. 200 झालंय ना?
हो.
किती डब्याची बीट आहे सगळी?
9.
200 रुपये झाले एकल. गोळा बुक गोळा होता का मोठा?
तो एक आहे.
तो काय झाला?
तो 111.
111 झाला. आजच आणलंय का काल परवा होतं?
आजच आणले.
चालतंय. बीट 200 रुपये 10 किलो. धन्यवाद. बीट 251 रुपये 10 किलो. 251 रुपये 10 किलो. 251 बीट. माऊली, काय भाव झाला बीट?
ही 300 रुपये झाली 10 किलो.
300 रुपये 10 किलो.
हा, मीडियम.
मीडियम. किती गोणी आहे मीडियमच्या?
आपल्या 19 गोणी आहेत.
19 मीडियम. बॅची व्हरायटी कोणती आहे?
ही सकाट आहे.
सकाटाचं आहे.
हो.
किती डब्याची बीट आहे सगळी आपली?
ही आहे 4 डाव्याची बीट.
4 डब्याची बीट आहे.
हो.
आजच आणलंय का याच्या आधी होतं?
नाही, याच्या अगोदर नेहमी आणतो इथे.
नाही म्हणजे शुक्रवारी होतं का?
नव्हतं शुक्रवारी.
आज पहिल्यांदा आणलंय.
हो.
4 डब्याला किती माल निघन?
आता चाललंय आपलं काढायचं काम.
हा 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 हा
फिरवून तरी 100 एक कट्टा निघल.
का 100 एक कट्टा निघाल.
हो.
काय नाव आपलं?
समीर किसन वाळून.
कोणतं गाव?
वरची बांबरवाडी, खेड राजगुरुनगर.
हे किती दिवसात काढलंय?
हे आता साधारण 2.25 महिने लागले.
2.25 महिने लागले. 300 रुपये गेले 10 किलो आज.
हो, एक नंबर खपले बीट.
एक नंबर खपलंय. बीट 300 रुपये 10 किलो, 30 रुपये किलो.
हो.
धन्यवाद. बाबा, काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
बीट आणलं होतं. काय भाव झाले?
251.
251 झाले. किती गोणी आहेत?
टोटल 6 आहेत.
6 गोणी आहेत का? बदला बुगी होता का?
हा बदला आहे ना थोडा.
बदला काय भाव झाला?
50.
50 रुपये. कोणता हा बदला आहे का?
हा हा तो बदला आहे.
हा 50 रुपये झालाय.
हा, आणि हे 251.
आणि हे जे 251 रुपये झाले, हे लालिमाचं आहे का?
चांगला लालिमा आहे. हा क्वालिटी लालिमा आहे.
कोणतं गाव आपलं?
रांजणी वळती.
काय नाव तुमचं?
सुरेश सुकाजी वाघ.
ओके. बीट 251 रुपये 10 किलो, बदला 50 रुपये.
हा हा हा.
धन्यवाद. गोळा बीट 170 रुपये 10 किलो. गोळा बीट 170 रुपये 10 किलो. जाड बीट आहे, ओव्हर साईज बीट आहे, 170. बीट 251 रुपये 10 किलो. 251 रुपये 10 किलो. मीडियम बीट आहे, 251 झाले. गवार 500 रुपये 10 किलो. 500 रुपये 10 किलो गवार. हिरवी काकडी 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो हिरवी काकडी. एवढा 800 रुपये 10 किलो. एवढा 800 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो. शिमला मिरची इंडस व्हरायटी 600 ते 650 रुपये 10. बीन्स फरशी मिडियम क्वालिटी 500 रुपये झाली. बीन्स फरशी मिडियम क्वालिटी 500. कारले 250 ते 300 रुपये 10 किलो. कारले 250 ते 300. मिरची 451 रुपये 10 किलो. 451 रुपये 10 किलो. तोंडलं 200 ते 350 रुपये 10 किलो तोंडलं. दुधी भोपळा 120 ते 170 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 120 ते 170 रुपये 10 किलो. गवार 600 रुपये 10 किलो. 600 रुपये 10 किलो गवार. मका 80 रुपये ते 120 रुपये 10 किलो. मका 80 रुपये ते 120 रुपये 10 किलो. मकेच्या मागणीत वाढ झालेली आहे. सफेद काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 200. शेवगा 500 ते 600 रुपये 10 किलो. शेवगा 500 ते 600 रुपये 10 किलो. शिमला मिरची इंडस व्हरायटी 650 रुपये 10 किलो. इंडस व्हरायटी आहे, 650 रुपये 10 किलो झाले. हिरवे वांगे 151 ते 230 रुपये 10 किलो. हिरवे वांगे 251 ते 130 रुपये 10 किलो. फ्लावर 130 रुपये 10 किलो. 130 रुपये. फ्लावर 202 रुपये 10 किलो. 202 रुपये 10 किलो फ्लावर.
फ्लावर 40 रुपये 10 किलो. वल्लय वक्कल पूर्णपणे भिजलेलं आहे. 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो. फ्लावर 235 रुपये 10 किलो, 235 रुपये 10 किलो. Super quality 235. 251 रुपये 10 किलो फ्लावर, 251 रुपये.
करू का असं?
माऊली, काय भाव झाले फ्लावर?
251 रुपये.
251.
हो.
किती डाग आहेत?
21 डागेत.
21 डाग आहेत.
हो.
व्हरायटी कोणती आहे?
15-22.
15-22.
हो.
कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा.
हो.
कोणतं गाव तुमचं?
काठापूर.
नाव काय?
अविनाश वाघ.
किती आहे लागवड सगळी?
साधारणपणे 10-12 हजार आहेत.
10-12 हजार आहे. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
पाटपाण्याला आहे.
पाटपानला आहे. किती दिवसात निघाले?
हो. 45 दिवसात.
45 दिवसात निघाले.
हो.
थोडा लवकर निघाले का वातावरणामुळं?
हो.
फ्लावर 251 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. धन्यवाद. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
200 रुपये.
200 रुपये झाले. किती डाग आहेत?
24.
24 डाग. किती तोडा आहे?
पहिलंच.
पहिलाच तोडा आहे. 24 डाग आहेत.
हां.
व्हरायटी सांगता येईल का?
15-22.
15-22. कोणतं गाव आपलं?
जवळ.
जवळ. नाव काय?
बाळासाहेब मारुती निघे.
लागवड किती आहे सगळी?
गावगड 2 एकर आहे.
2 एकर आहे. 2 एकरला किती रोपं बसल्यात?
32,000.
32,000. किती दिवसात निघाले?
हे आता म्हणजे 54-55 दिवस झाले. चालू झाली पहिलं थोडं.
54-55 दिवस झाले. व्हरायटी 15-22.
15-22.
फ्लावर 200 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. धन्यवाद. फ्लावर 120 रुपये 10 किलो. काय ठीक आहे, 120 रुपये 10 किलो. फ्लावर 285 रुपये 10 किलो, 285 रुपये 10 kilo. Super VIP flower 15-22 variety, 285 रुपये 10 किलो. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 25/5/2025, 285 रुपये 10 किलो. शेट, काय भाव झाला फ्लावर?
261 रुपये.
261. कोणती व्हरायटी आहे?
सेलेप.
सेलॅब. मला वाटतं 1199 ना?
हा.
सेलॅब 1199. किती डाग आहेत?
आमचा हयात 62 डाग आहेत.
62 डाग आहे.
62. 61.
261 रुपये झाले. किती तोडा आहे?
ती दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. कोणतं गाव?
नागापूर.
नागापूर. काय नाव?
विशाल लक्ष्मण मिंडे.
लागवड किती आहे सगळी?
लागवड टोटल 5 एकरची.
5 एकर. किती रोपं बसल्यात 5 एकरला?
5 एकरला मग आमचे लाखाला वर काढी गेली.
लाखावर. ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
आखी ड्रिप आहे.
टोटल ड्रिप आहे. रान हलकं आहे का काळवाट आहे?
बोरकाटे.
बोरकाट रान आहे. पावसाने काही नुकसान
पावसाने घाण्या आणि काळे टिकचं प्रमाण आहे, पण आम्ही केलंय कंट्रोलमध्ये आता जेवढं होईल तेवढं.
केलंय कंट्रोलमध्ये. फवारण्या काय घेतल्या कंट्रोल होण्यासाठी या लास्ट स्टेजला?
लास्ट एकला एवढं नाही सांगता येतं कोणता घेतलं कसं फवारण्या.
हां हां.
किती दिवसात निघाले?
हे आमचं 2 महिन्यात निघाले.
2 महिने निघालं. याच्या अगोदर काय रानं कशाचे होते? फ्लावरच्या कोबीचे का?
कांद्याची रानं होते सगळे.
हां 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 कांद्याचे बेवड होते सगळे.
हा, हे टाक ना त्याच्यात.
फ्लावर 251 रुपये, 261 रुपये 10 किलो.
61.
धन्यवाद. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
267 रुपये.
267 रुपये. किती डाग आहेत?
44.
44 डाग आहेत. किती तोडा आहे?
हो, पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का? 267 रुपये झालं.
हो.
पावसामुळे काय नुकसान आहे?
पावसामुळं आता काही प्रमाणात, थोड्या प्रमाणात गाण्या पण आलेले आहे आणि आता काळे स्पॉट आले यायला लागलेले आहेत म्हणजे.
यायला लागलेले आहेत.
हो.
कोणतं गाव तुमचं?
काठापूर खुर्द.
काटापूर खुर्द. काय नाव?
मयूर सुरेश दाते.
किती दिवसात चालू झाले?
आज 47वा दिवस आहे आज.
आज 47 दिवसात.
हो.
ह्या वातावरणामुळे थोडे 4-5 दिवस अगोदर चालू झाले का?
हो, तसं काही एवढं परिणाम नाही, पण हाय मापात आहे मानायचं.
हां हां, मापात आहे.
हो.
किती लागवड आहे सगळे आपली?
आपले 2 एकर आहे.
2 एकर. 2 एकरला किती रुपये बसल्यात?
27,000 गाडी.
27,000 बसल्यात.
हो.
पाट पाण्याला आहे का ड्रिपला आहे?
पाटपाण्यावरती.
पाट पाण्यावरती. बेवड कशाचा आहे?
कांद्याचं बेवडे.
कांद्याचा बेवड आहे. कांदे काढून फ्लावर लगेच.
हो, लावलं.
कोणतं गाव तुमचं?
काठापूर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Okay okay okay. Flower 267 रुपये 10 किलो.
हो.
धन्यवाद. फ्लावर 277 रुपये 10 किलो. 277 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 251 रुपये 10 किलो झाले. 25 रुपये किलो. फ्लावर 231 रुपये 10 किलो. 231 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर. 151 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो. फ्लावर 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो फ्लावर. 180 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो. 8 रुपये किलो. 50 रुपये 10 किलो फ्लावर. बदला फ्लावर 50 रुपये 10 किलो. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून चांगले माल असेल तर 80-90 रुपये याप्रमाणे 10 किलो विक्री झालेले आहेत. हलके माल असतील तर 50, 60, 70 रुपये याप्रमाणे कोबीचे बाजारभाव निघालेले आहेत. सुपर कोब्या मार्केटमध्ये कमी आहेत, हलके माल जास्त आहे. पावसामुळे आवक घटलेली आहे.